श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. प्रत्येक क्षण देवादेव महादेवांना समर्पित आहे हो. आणि याच अशा पवित्र श्रावण महिन्यामध्ये पुत्रदा एकादशी, पुत्रदा एकादशीचं महात्म्य आज आपण जाणून घेणार आहोत. सुंदर अशी कथा आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण ऐका, कारण पुत्रदा एकादशी म्हणजे प्रत्यक्षात देवादिदेव विष्णुदेव आहे तो. त्यासाठी व्हिडिओ शेवटी नक्की ऐका. तुमच्या जीवनातली सगळ्या इच्छांची पूर्तता होणार आहे. संतान नाही त्याला संतान प्राप्ती होईल, संपत्ती तुम्हाला मिळेल, दुःख दारिद्र्य तुमचं कमी होऊन जाईल, जीवनातली चिंता सगळी मिटून जाईल. अशी ही पुत्रदा एकादशी. जो कोणी पुत्रदा एकादशीचं महात्म्य नुसतं ऐकेल त्याला विद्वान संतती प्राप्त होते, हुशार, आणि शेवटी तो व्यक्ती मोक्षाचा अधिकारी बनतो. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. मित्रांनो, ही सुंदर असं महात्म्य पुत्रदा एकादशी जर आवडलं ना तर लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या. तर मित्रांनो, पूर्वी भद्रावती नगरीमध्ये सुकेतुमान नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो राजा पुण्यवान होता, पराक्रमी राजा होता आणि त्याला शव्या नावाची पतिव्रता पत्नी होती हो. आणि या दोघांनाही, राजा राणीला सर्व सुख समाधान त्या राज्यामध्ये होतं त्यांच्या. आणि त्यांच्याकडे एवढी धनसंपत्ती होती की संपत्ती जणू दासी त्यांच्या घरची झाली होती, एवढी संपत्ती त्या राजाकडं. त्या राजाच्या राज्यामध्ये सर्व सुखी समाधानाने लोक राहत होती, कारण न्यायदान करणारा सुद्धा राजा होता आणि दानशूर राजा होता. परंतु त्या राजा आणि राणीला दुःख होतं आणि ते एक दुःख म्हणजे त्यांना संतान प्राप्ती नव्हती, मुलगा किंवा मुलगी काही नव्हतं आणि त्यामुळे तो राजा दुःखी होऊ लागला. आजही आपण पाहतो बघा की ज्या घरामध्ये सर्व प्रकारचं सुख आहे, परंतु ज्या घरामध्ये लहान बाळाचा रडलेला आवाज येत नसेल, ज्या घरामध्ये लहान बाळाचे बोबडे बोल आपल्याला ऐका येत नसतील, तर त्या घरामध्ये कितीही संपत्ती असली तर त्या घरातील लोक समाधान नसतात. तसं ही राजाची परिस्थिती झाली होती. तर या राजा राणीने पुत्र प्राप्तीसाठी अनेक ठिकाणी नवस केले, दान धर्म केले, शेवटी यज्ञ सुद्धा केला, परंतु या राजाला पुत्र प्राप्ती झाली नाही. राजा आणि राणी हे दोघेही दुःखी झाले, उदास झालं मन, नको वाटायला लागलं धनसंपत्ती, नको राज्य, त्यांचं मनच कुठं लागाना, राज्यामध्ये, महालामध्ये, दरबारामध्ये कुठंच त्यांचं मन लागत नव्हतं. आणि शेवटी राजा राणीनं ठरवलं की आता हे राज्य सोडून निघून जायचं आणि आपला संपूर्ण राज्याचा कारभार प्रधानाच्या हाती दिला आणि दोघंही राजा राणी जंगलाच्या दिशेनं निघून गेले राज्य सोडून. घनदाट जंगलातून जात असताना राजा राणीनं अनेक पशुपक्षी पाहिले, वेगवेगळे झाडं पाहिल्या, वेली पाहिल्या, परंतु पुढं पुढं गेल्यानंतर राजानं पाहिलं रानगायींचा कळप होता आणि त्या गायी त्या ठिकाणी आपल्या वासरांना चाटून अगदी दूध पाजत होत्या. झाडावरती बसलेल्या चिमण्या भुरकन उडून जायच्या आणि आपल्या चोचीमध्ये अन्न घेऊन यायच्या, चारा घेऊन यायच्या आणि त्या चोचीने आपल्या बाळाला त्या चारत होत्या. हरणी आपल्या पाडसाला दूध पाजत होत्या. हरणांची पिलं उंच उड्या मारत होती किरण. हे दोघांना पाहिलं आणि दोघांना अतिशय दुःख झालं. लक्षात घ्या मित्रांनो, कुठल्याही मनुष्याला ज्यावेळी दुःख येतं त्याच वेळी देवाचं नाव आठवतं. जोपर्यंत तो व्यक्ती सुखामध्ये आहे तोपर्यंत त्याला देवाची आठवण होत नाही. अशी कित्येक लोक आहेत. आणि ज्या वेळेला हे दुःख आले राजाला, त्यावेळी हा राजा राणी भगवंताचं नामस्मरण करू लागले, भगवान श्रीकृष्णांची प्रार्थना करू लागले, देवाला आवाज देऊ लागले, हे श्रीकृष्णा, हे माय बापा, हे पुरुषोत्तमा, हे मधुसूदना, अखंड विश्वाचा तू मालक आहे रे. पुत्र संतान आम्हाला नाही, आम्ही पती पत्नी दोघं अतिशय दुःखी झालो आहोत. आम्हाला आता हे दुःख सहन होत नाही देवा, यातून काहीतरी मार्ग दाखव रे बाबा. भगवंताची विनवणी करू लागले, प्रार्थना करू लागले, देवा तू सर्व शक्तिमान आहेस, तूच आम्हाला मार्ग दाखवू शकतो. तर अशा प्रकारे ही राजा राणी भगवंताची प्रार्थना करू लागले, विनवणी करू लागले. आणि त्याच वेळी राजाचं लक्ष समोर असणारा एक सरोवराकडे गेलं. सरोवर होता समोर आणि त्या सरोवरामध्ये अनेक ऋषी मुनी स्नान करत होते. राजानं ते पाहिलं लांबून आणि तो आपल्या पत्नीसह त्या सरोवराच्या जवळ जाऊन पोचला. आणि ते जे सरोवर होतं ते मानस सरोवरापेक्षा रमणीय होतं, अतिशय सुंदर. त्यातील जे पाणी आहे ते अमृता समान पाणी ते दिसत होतं. आणि त्या सरोवरामध्ये राजहंस पोहत होते, जागोजागी कमळे होती. राजानं पाहिलं त्या सरोवरामध्ये काही ऋषी स्नान करत होते, काही संध्या करत होते, कुणी आपल्या जटा नीट बांधत होतं, कुणी रुद्राक्षाच्या माळा आपल्या गळ्यात घालत होतं, कुणी त्या ठिकाणी स्तोत्र म्हणत होते. राजा आणि राणी जवळ गेले ऋषींच्या आणि ऋषींना साष्टांग नमस्कार केला, हात जोडून उभे राहिले. आणि ऋषींनी विचारलं, कोण आहात आपण? राजानं उत्तर दिलं, मी भद्रावती नगरीचा राजा आहे. आता हे उत्तर ऐकून त्या ठिकाणी ऋषी म्हणाले, आम्ही विश्वदेव ऋषी आहोत. आज पुत्रदा एकादशी असल्यानं आम्ही या ठिकाणी स्नान करण्यासाठी आलो आहोत. आणि जो कोणी व्यक्ती पुत्राची इच्छा धरून हे व्रत करतो आजच्या एकादशीचं, पुत्रदा एकादशीचं, त्याला पुत्र प्राप्ती होते. आणि हे ऋषींचे शब्द ऐकून राजाचा आनंद गगनात माविनासा झाला. तो म्हणाला, महाराज, मला पुत्र प्राप्ती नाही, आम्ही अतिशय दोघे दुःखी झालो आहोत. माझ्या पितरांचा उद्धार पुढे कसा होईल याची मला चिंता लागली आहे. या पुत्रदा एकादशीचं व्रत कसं करावं याच्याबद्दल मला सांगा गुरुवर. आणि त्या ठिकाणी हे राजाचं केविलवाणं बोलणं ऐकून ऋषींनी पुत्रदा एकादशीच्या व्रताची माहिती राजाने सांगितली. राजानं आपल्या राणीला सांगितली आणि प्रत्यक्षात हे व्रत पुत्रदा एकादशीचं त्या सगळ्या ऋषींनी दोघांच्याकडून या ठिकाणी करून घेतलं. धन्य झाला राजा. आणि भगवंताचं नामस्मरण करत, भगवान श्रीहरींचं, भगवान श्री विष्णूंचं म्हणजे तो नामस्मरण करत राजा आपल्या घराच्या दिशेनं निघून आला. राज्यामध्ये आला, आपला राज्य करू लागला. आणि काही दिवसात राजाची पत्नी भगवंताच्या कृपेनं राजाची पत्नी गर्भवती राहिली. आणि निसर्गाच्या नियमाप्रमाणे ते दिवस पूर्ण झाल्यानंतर त्या राजाला गुणवान सुंदर विद्वान असा पुत्र आणि राजाला झाला. आणि गगनात मावेन असा आनंद त्या राजाला झाला. आणि पुढे नंतर या राजाला सदगती प्राप्त झाली, मोक्ष प्राप्त मिळाला राजाला. हे सगळं झालं पुत्रदा एकादशीच्या व्रतानं झालं. तर जो कोणी मनुष्य पुत्रदा एकादशीचं व्रत करील त्याच्या जीवनातली सगळी संकट दूर होतात. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्याला संतान नाही त्याला संतान होते. असे हे जे व्रत आहे ते पुत्रदा एकादशीचं अतिशय महत्वाचं आहे. आता तुम्ही म्हणताल व्रत करायचं कसं? तर मित्रांनो, भगवंत हा फक्त भक्तीचा भुकेला आहे, त्याला दुसरं काही लागत नाही. सकाळी लवकर उठावं आणि जे आपल्या घरातील जे पाणी आपण स्नान करतोय, गंगेचं नामस्मरण करायचं, स्नान करायचं आणि संकल्प करायचा. संकल्पाशिवाय कुठली गोष्ट नाही शक्य बघा. संकल्प करायचा आणि भगवंताचं नामस्मरण करायचं, उपास करायचा. प्रत्येक क्षण हा पुत्रदा एकाच दिवशी भगवंताचंच नामस्मरण करायचं. डोळ्यासमोर चित्र पाहिजे आपला बाळ श्रीकृष्णांचं, भगवान विष्णुदेवांचं नामस्मरण करायचं. तुमची इच्छा नक्की पूर्ण होणार त्या दिवशी. फक्त करून पहा पुत्र एकादशीचं हे व्रत, साधं सोपं. कारण मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो, सगळ्या गोष्टी ह्या विश्वासावरती असतात. ज्याचा विश्वास आहे, अफाट विश्वास मनापासून, त्यानं नक्की हे व्रत करा. तुमच्या इच्छांची पूर्तता नक्की होईल, तीळ मात्र शंका नाही याच्यामध्ये, अजिबात नाही. ही माहिती आवडली लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. कमेंट जरूर करा. लिहिलं ना हाताने तरी सुद्धा पुण्य प्राप्त होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.